वालूर येथे तरुणाचा खून, चोरट्यांनी मारहाण करून दागिने व रोख रक्कम केली लंपास. पोलीस अधीक्षकासह वरिष्ठ अधिकाऱ्यांची घटनास्थळी भेट. सेलू, 23 ऑक्टोबर. तालुक्यातील वालूर शिवारात मध्यरात्री चोरट्यांनी केलेल्या हल्ल्यात एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून घरातील दागिने व रोख रक्कम असा सुमारे 30,500 रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आला आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 526/2025 भा.दं.स. कलम 301(1), 311, 309(6), 3(5) BNS नुसार दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी म्हणून आसाराम रानबा सोनोने, वय 52 वर्ष, राहणार वालूर, तालुका सेलू यांनी तक्रार दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादीचा मुलगा संतोष आसाराम सोनोने, वय 24, हा दिनांक 23 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री सुमारास 12:30 ते 1 वाजेच्या दरम्यान वालूर शिवारातील आखाड्यावर झोपलेला असताना 2 ते 3 अज्ञात चोरटे आले. त्यांनी गजासारख्या हत्याराने संतोषच्या डोक्यावर व मानेवर मारून त्याचा खून केला. त्यानंतर फिर्यादीची आई वत्सलाबाई यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने, कानातील 5 ग्रॅम वजनाची फुलजोडी, नाकातील नथनी आणि रोख 5,000 असा एकूण 30,500 रुपयांचा ऐवज लंपास केला. त्याचवेळी शेत आखाड्याच्या जवळील असलेल्या कृष्ण मंदिरात राहणारे दत्तात्रय भोकरे व सरुबाई भोकरे यांना देखील चोरट्यांनी मारहाण करून जखमी केले. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक दीपक बोरसे हे स्वतः करीत असून घटनेनंतर परभणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, जिंतूर विभागाचे उपविभागीय अधिकारी, जिंतूर पोलीस उपाधीक्षक श्री बेनीवाल, सेलू पोलीस उपाधीक्षक दीपक कुमार वाघमारे, स्थानिक गुन्हा शाखेचे अधिकारी विवेक पाटील व सेलू पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी घटनास्थळी भेट घेऊन तपासाचा आढावा घेतला. या गंभीर गुन्ह्यामुळे वालूर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून अज्ञात आरोपींचा शोध सुरू आहे.